ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक. सिंधू हिंदू संस्कृती व हिंदुस्थान, हिंदू धर्म, हिंदू राष्ट्र. एखाद्या विशिष्ट भूभागात अनुकूल भौगोलिक परे प्रदेश व वातावरण असेल तर तेथे मानवी संस्कृतीनं जन्म घेतला. या सर्व संस्कृती कुलसंस्था, गणराज्य, भटके पशुपालक वा कबिले या स्वरूपात अस्तित्वात आल्यात. विशिष्ट भूभागातील या संस्कृतीनं एकमेकांना नामाभिधानही दिले. सिंधू खोऱ्यातील संस्कृतीला हिंदू हे नाव परकीयांकडून जरी प्राप्त झालेले असले तरी ते चांगले व वाईट या दोन्ही अर्थानं आहे. त्यातून आपण काय स्वीकारायचं व काय नाही स्वीकारायचं हे सुद्धा आपल्या हाती नाही. परकीय मग ते पारशी असो, आर्य असो वा मुसलमान, त्यांनी प्रचलित केलेला हिंदू शब्द सर्वांच्याच मनात बिंबवला गेला. सुरुवातीला हिंदू शब्द हा सिंधू संस्कृतीला पर्यायवाची म्हणून आला. धर्म ही संस्था त्याकाळी उगमही पावलेली नव्हती. मानव समाजाच्या विकासात धर्मस्थापनेचे युग सुरू झाल्यानंतर धर्माचा प्रचार व प्रसार करणे भाग पडले. संस्कृतीची स्थापना करता येत नाही, ती शून्यातून जन्म घेते. त्यामुळे संस्कृतीला कोणीतरी एका व्यक्तीनं स्थापन केलं असं म्हणता येत नाही. संस्कृतीचा कोणताही एक प्रमाणग्रंथ नसतो. धर्माची स्थापना करावी लागते. धर्माला एक संस्थापक असतो. धर्माला एखादा प्रमाणग्रंथ असतो. तो स्थापन झाल्यावर त्याचा प्रचार व प्रसारही करावा लागतो. धर्माचा प्रसार प्रसार करताना त्या त्या भागातील लोकांची संस्कृती नव्या संदर्भानुसार स्वीकारावी लागते. उदाहरणार्थ रामायण हा ग्रंथ मूळ सिंधू हिंदू संस्कृतीचे प्रतिबिंब असलेला ग्रंथ. त्या रामायणाचा कोणत्याही धर्माशी काही संबंध नाही. मात्र शेकडो वर्षानंतर स्थापन झालेल्या जैन धर्म, बौद्ध धर्म व ब्राह्मणी वैदिक संस्कृतीनं आपापल्या धर्माचा प्रसार करण्यासाठी रामायणाचा स्वीकार केला. त्यासाठी मूळ रामायणात अनुकूल बदल करण्यात आले. त्यामुळे जैन रामायण, बौद्ध रामायण व तुलसी रामायण असे वेगवेगळे रामायण अस्तित्वात आले. त्यामुळे संस्कृती व धर्म याची गल्लत करता कामा नये. ज्याप्रमाणे ग्रीकांच्या क्रीट संस्कृतीला क्रीट धर्म म्हणता येत नाही, त्याप्रमाणे सिंधू संस्कृतीला सिंधू धर्म असं नामकरण होऊ शकत नाही. ज्याप्रमाणे बॅबिलोनियन संस्कृतीला बॅबिलोनियन धर्म म्हणता येत नाही किंवा मेसोपोटेमिया या संस्कृतीला धर्म म्हणता येत नाही, त्याप्रमाणे हिंदू संस्कृतीला हिंदू धर्म म्हणता येत नाही. देश नावाची संस्था फार अलीकडे स्थापन झालेली आहे. अनेक प्रादेशिक संस्कृतीच्या सलग विस्तारित भूभागाला देश म्हटलं जातं. त्यामुळे सिंधू देश, हिंदू देश किंवा सिंधीस्थान, हिंदुस्थान असे नामकरण होऊ शकत नाही. हिंदू राष्ट्र ही संकल्पनाही अशीच भ्रामक आहे. ज्यांनी संस्कृतीला धर्म, देश, राष्ट्र असे शब्द जोडलेले आहेत ते आपल्या संकुचित उद्देशानं जनतेला भ्रमिष्ट बनवीत आहेत.
आपली संस्कृती ही हिंदू आहे व आपले धर्म बौद्ध धर्म, जैन धर्म, लिंगायत धर्म, शाक्त धर्म धर्म तंत्र धर्म, शीख धर्म, नाथ धर्म आदी आहेत. आपल्या देशाचे प्राचीन नाव भारत आहे. हिंदुस्थान अथवा हिंदू राष्ट्र हे आपल्या देशाचे नाव नाही. कृत्रिम ब्राह्मणी वैदिक पंथ हा आपला धर्म नाही व ती आपली संस्कृतीही नाही. आपली संस्कृती हिंदूच आहे. त्यामुळे ज्याला आपल्या अतिप्राचीन समतावादी वैज्ञानिक हिंदू संस सिंधू हिंदू संस्कृतीचा अभिमान आहे त्यांनी हिंदू धर्म, हिंदुस्थान व हिंदू राष्ट्र यांसारख्या ब्राह्मणी वैदिक भ्रामक संकल्पनांना बळी पडू नये.